पेरूची चटणी तुम्ही कधी बनवली आहे? खूप अप्रतिम होते, खायला खूप छान लागते आणि आपण कशाच्याही बरोबर खाऊ शकतो, पोळीच्या बरोबर, ब्रेडच्या बरोबर आणि आपण जे खाकरा असतो ना, खाकराच्या बरोबरही ही चटणी अतिशय चविष्ट लागते, एवढी सुंदर होते. आणि बनवायची कशी ते तुम्हाला सांगते. इथे मी आपण तळणीचा झारा असतो ना आपला, तो झारा घेतला आहे, गॅसवर ठेवला आहे आणि एक मोठा पेरू इथे मी भाजून घेतली आहे. पहिल्यांदा तुम्ही एका पेरूची चटणी करून बघा, आवडली की मग तुम्ही जास्त करा, पण एका पेरूची चटणी पण भरपूर होते. तर मी इथे मोठा पेरू घेतलेला आहे, तो भाजायला सुरुवात केलेली आहे. आणि तुमच्याकडे समजा जर का ही जाळी नसेल तर तुम्ही पापड भाजण्याची जाळी असते ना, त्याच्यावरतीही हा पेरू असा भाजून घेऊ शकता. वांगं कसं भाजतो तसा सेम पेरू भाजून घ्यायचा, तो थंड करून घ्यायचा. थंड झाला ना की मग ह्याचं साल काढण्याने साल काढून घ्यायचं. वांग्याची सालं आपण पटकन काढतो हाताने, ह्याच्या ही सालं जी आहेत ना ती आपल्याला साल काढण्याने काढावी लागतात. म्हणजे हे आपण भाजायचं का माहिती आहे का, याला एक छान स्मोकी असा फ्लेवर येतो त्या चटणीला, त्यामुळे आवर्जून भाजून घ्या तुम्ही हा पेरू. खूप अप्रतिम चव येते ज्यावेळेला भाजून घेतो आपण. कसं असतं, आपण ज्यावेळेला वांग्याचं भरीत करतो तेव्हा कसं आपण वांगं छान भाजून घेतो आणि त्याला एकदम स्मोकी असा भाजलेला एक फ्लेवर येतो, अगदी तसंच पेरूला पण छान असा फ्लेवर येतो, म्हणून ते भाजून घ्यायचं. आता भाजून झाल्यानंतर हे कट करून घ्यायचं. ह्याच्या मोठ्या मोठ्या पेरू फोडी तयार करायच्या आपल्याला, कारण की मिक्सरमधून आपण हे बारीकच करून घ्यायचं आहे, त्यामुळे फार बारीक नाही कट करत बसायचं, मोठ्या मोठ्या अशा फोडी तयार करून घ्यायच्या. पेरूची चटणी आपण विचार करतो की नाही का चटणी कशी काय होईल आणि ते कशी लागेल खायला, असा विचार येतो मनात. पण ज्यावेळेला आपण बनवतो ना, खायला खूप अप्रतिम तयार होते. मी पण विचार केला होता की अरे, मी पण पहिल्यांदाच बनवली म्हणजे ही चटणी, की अरे आता ही कशी होईल, काय होईल, म्हणजे किती चांगली लागेल वगैरे, पण खरंच खूप सुंदर लागली ही चटणी. आणि बरेच जण काय करतात, ह्याच्यामध्ये लसूण घालतात. तुम्हाला लसूण घालायचं असेल तर तुम्ही लसूण घालू शकता, पण लसूण घातल्याने काय होईल, लसणाचा वास जो असतो ना, उग्र वास, तोच येणार आणि मग पेरूचा जो वास आहे तो निघून जाणार आणि प्युअर पेरूची चटणी अशी वाटणार नाही ती. त्यामुळे मी इथे आवर्जून लसूण टाळला आहे, बिलकुलही लसूण घातलेला नाही आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही 1-2 पाकळ्या ह्याच्यामध्ये लसणाच्या घालू शकता. आता काय करायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये हा सगळा पेरू मी कट केलेला काढून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये 2 मिरच्या मी घालते तिखटपणासाठी आणि थोडंसं मीठ मी इथे घालून घेतलेलं आहे आणि मिरच्या, मीठ आणि मिरची घालून मग ह्याच्यामध्ये जिरं घालायचं. जिऱ्याचा एक छान वास येतो म्हणून थोडंसं एक अर्धा चमचा मी इथे जिरं घालून घेतलेलं आहे. आणि गोड चवीसाठी इथे गूळ घालून घ्यायचा. गूळ अगदी थोडाच घातला आहे, फार नाही, अगदी अर्धा चमचा मी गूळ घातलेला आहे. आणि त्याच्यानंतर लिंबू पिळून घ्यायचं. लिंबू मी इथे छोटंसं एक लिंबाची फोड काढली आणि ती पिळून घेते. त्याच्याने एक छान आंबटपणा आणि एक वेगळा असा स्वाद येतो, त्यामुळे लिंबू घालून घ्यायचं. म्हणजे ह्याच्यामध्ये आपण मीठ, लिंबू आंबटपणासाठी, गोड चवीसाठी गूळ आणि तिखटपणासाठी मिरची घातलेली आहे. अर्धवट इथे बारीक करून झाल्यानंतर कोथिंबीर घालून घ्यायची आणि छान पुन्हा फिरवून घ्यायचं. चटणी अगदी 5 मिनिटांमध्ये तयार होते आणि खायला खरंच खूप छान लागते. हे बघा, आता इथे अशी मी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता ही पेस्ट मी एका ह्याच्यामध्ये भांड्यामध्ये काढून घेते आणि मग ह्याला आपण थोडासा तडका देऊयात. तडका म्हणजे तडक्यामध्ये फार काही घालायचं नाही आहे, फक्त मिरची आणि जिरं घालायचं आहे. जिरं जे असतं ते तळलेलं जिरं ह्याच्यामध्ये घातलं ना तडक्यामधलं की त्याला छान असा एक खमंगपणा येईल, म्हणून त्या चटणीमध्ये आपण तडका घालणार आहोत. फार काही इंग्रेडियंट्स ह्याच्यामध्ये लागत नाहीत, फार वेळही लागत नाही. अगदी सकाळच्या वेळात सुद्धा तुम्ही पटकन ही चटणी बनवू शकता. पोळीला सगळीकडे स्प्रेड करून आपण त्याला रोल करून लावली ना तरी चांगलं चालू शकतं, किंवा अगदी सँडविच म्हणलं ना तुम्ही तरी ब्रेडच्या सँडविचला सुद्धा तुम्ही ही चटणी लावून ब्रेडचं सँडविच तयार करून खाल्लं ना तरी खूप सुंदर लागेल. आता तडका इथे तयार करते. ह्याच्यामध्ये मी 2 चमचे तेल घातलेलं आहे, ह्याच्यामध्ये एक अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे आणि 2 मिरच्या घातलेल्या आहेत. त्या छान तडतडू द्यायच्या आणि ह्याच्यावरती घालून घ्यायचं. झाली आपली पेरूची चटणी तयार. तुम्ही एकदा नक्की तयार करून बघा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, एक कमेंट नक्की करा. तुमची कमेंट आली की मला खूप खूप छान वाटतं, त्यामुळे एक कमेंट मात्र नक्की करा. हे बघा, आपली इथे चटणी तयार झाली. तुम्ही ही चटणी खरंच कुठेही वापरून खाऊ शकता. अगदी सॉसच्या जागीसुद्धा तुम्ही ही चटणी वापरून खाऊ शकता. ब्रेडच्या बरोबर, पोळीच्या बरोबरही खाऊ शकता. पुन्हा एकदा सांगते, खूप सुंदर लागते. एकदा नक्की करून बघा. भेटू पुन्हा एकदा अशाच छानशा आणि सिंपल रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.